नमस्कार, आज मी आपल्याला लग्नामध्ये केली जाणारे वांग्याच्या भाजीची रेसिपी घेऊन आली आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करू. त्याच्यासाठी लागणारं प्रथम आधी आपण साहित्य पाहून घेऊ. याच्यासाठी मी या ठिकाणी एक छोटा व एक मोठा आकाराचा कांदा घेतलेला आहे आणि थोडासा कढीपत्ता, एक दोन चमचे कोथिंबीरीचे देठ आणि एक वीस पंचवीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. या ठिकाणी मी लसूण पाकळ्या आणि हे देठ ठेचून घेणार आहे. त्याच्यासोबतच एक आठ नऊ काटेरी छोटी वांगी घेतलेली आहेत. आता या वांग्याचे मी असे देठ काढून याचे चार ते पाच भागामध्ये असे कट करून घेणार आहे. हे पहा, या पद्धतीनं आपल्याला ही वांगी अशी कट करून घ्यायची आहेत आणि ही मी आता कट करून पाण्यामध्ये घालून ठेवली आहेत. आता आपण याच्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. याच्यासाठी मी हा छोटा पोहे खायचा चमचा घेतलेला आहे आणि त्या चमच्याने मी एक दहा चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. हा कूट मी शेंगदाणे चांगले भाजून मिक्सरला लावून घेतलेला आहे. एका वांग्यासाठी एक चमचा या पद्धतीनं आपण हा शेंगदाण्याचा कूट या ठिकाणी घेत आहोत. आता याच्यामध्ये मी एक दोन चमचे घरगुती लाल तिखट वापरत आहे. तुमच्याकडे जर काळा मसाला असेल तर आवर्जून वापरा. आता पाव चमचा मी हळद घातलेली आहे आणि त्याच्यासोबतच एक दोन चमचे मी मटण मसाला घातलेला आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा या ठिकाणी वापरू शकता. आता थोडीशी मी कोथिंबीर घालत आहे आणि चवीनुसार या ठिकाणी मी मीठ घातलेलं आहे. आता हे आपण हाताने छान असा हा मसाला सगळा मिक्स करून घेऊ. अगदी छान असा एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला या पद्धतीनं. आणि हा मिक्स झालेला मसाला आता बाजूला ठेवून घेऊ आणि गॅसवरती आपण कढई ठेवून घेऊ. कढईमध्ये मी एक तीन ते चार मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, थोडासा कढीपत्ता, चिमूटभर हिंग आणि आपण जे कांदे घेतले होते ते मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो या ठिकाणी मी घालत आहे. आपल्याला हा कांदा आता छान असा गुलाबी लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपला कांदा आता परतत आहे किंवा भाजला जात आहे तोपर्यंत आपण वांग्याच्या मध्ये मसाला भरून घेऊ. हे पहा, या पद्धतीनं आपल्याला हा मसाला या वांग्याच्या मध्ये भरून घ्यायचा आहे. ही भाजी एकदा नक्की करून पहा. कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये पण खायला खूप छान अशी होते. तुम्ही नक्की करून पहा. आपली वांगी आता भरून झाली आहेत आणि एवढा मसाला आपला आता शिल्लक राहिला आहे. हे पहा, आपली वांगी सगळी भरली गेली आहेत. आता आपण कांदा बघून घेऊ, कितपत भाजत आला आहे ते पाहून घेऊ. हे पहा, छान असा गुलाबी झाला आहे.
आता याच्यामध्ये मी कोथिंबीरचे देठ आणि लसूण ठेचून घेतली होती, ती या ठिकाणी मी घालत आहे. आता आपल्याला ह्या लसूणसुद्धा अगदी छान या तेलामध्ये वास येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदी छान असा लसणाचा वास आला पाहिजे इतपत हा या फोडणीमध्ये हा भाजून घ्यायचा आहे. छान असा लसणाचा वास यायला लागला आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालत आहे. याच्यामुळे भाजीला रंगही छान येतो आणि तरीही छान येते. आणि हा उरलेला मसालाही या ठिकाणी मी या फोडणीमध्ये घालून घेत आहे. आता आपल्याला हे दोन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. हे थोडं परतल्यानंतर याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी घालून घेत आहे. आता आपल्याला हे पाणी छान असं किंवा ही फोडणी अशी छान उकळून घ्यायची आहे. हे पहा, छान अशी खळखळून उकळी आली आहे. आता याच्यामध्ये आपण ही वांगी सोडून घेऊ. या ठिकाणी मी गॅस छोटा केला आहे आणि आपल्याला मंद आचेवरतीच ही वांगी छान अशी शिजवून घ्यायची आहेत. यानंतर याच्यावरती झाकण ठेवून ही वांगी मी आता छान अशी शिजवून घेणार आहे. हे पहा, अगदी छान अशी वांगी आपली मऊ झाली आहेत आणि छान अशी शिजल्यासारखी दिसत आहेत. या ठिकाणी मी एक दोन वेळा अधूनमधून ही वांग्याची भाजी छान अशी हलवून घेतली होती. आता आपण एकदा चेक करू की वांगी शिजली आहेत का ते पाहून घेऊ. हे पहा, छान अशी वांगी मस्त अशी शिजली गेली आहेत आणि भाजी आपली आता तयार झाली आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा, खायला अप्रतिम लागते. बाजरीच्या भाकरीबरोबर तर अतिशय सुंदर लागते आणि सोबत जर ओला कांदा असेल तर अतिशय सुंदर. तुम्ही एकदा नक्की करून पहा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.